मित्रांनो, सासू आणि जावयाचं नातं हे नातं एक आई आणि मुलासारखं नातं आहे. परंतु काही वाईट विचारांचे लोक ह्या नात्याला काळीमा फासतात आणि स्वतःचं आयुष्य आणि कुटुंब उद्ध्वस्त करून टाकतात. नमस्कार मित्रांनो, संवाद मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही जर आजही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. छत्तीसगडमधील विलासपूरमध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आलेली आहे. छत्तीसगडमधील विलासपूरमध्ये चंदन मिश्रा नावाची एक व्यक्ती राहत होती. त्याला 3 मुली व 2 मुले अशी 5 अपत्य होती. तो शेतीचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. काही महिन्यापूर्वीच त्याच्या मोठ्या मुलीचं लग्न जुनापारा येथील संजू नावाच्या मुलाशी झालेलं असतं. संजू आणि चंदनच्या मुलीचं एकमेकावर प्रेम असतं आणि त्या दोघांना एकमेकांसोबत लग्न करायचं असतं. त्यामुळे चंदन सुद्धा त्या दोघांच्या लग्नामध्ये अडसर न करता त्या दोघांचं लग्न लावून देतो. दिवस खूप चांगल्या प्रकारे जात होते. चंदनच्या जावयाचं बऱ्यापैकी सासरवाडीकडे येणं जाणं होतं आणि बऱ्याच वेळ तो सासरवाडीतच असे आणि अशातच त्याचं आणि सासूचं प्रेम प्रकरण जुळलं. या प्रेम प्रकरणामधून त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध होऊ लागले. ते लपून छपून एकमेकांना भेटू लागले. दिवस असेच चालू होते आणि एक दिवस चंदन मेश्राम घरी जेवणासाठी गेला होता. तो घरी जेवून नंतर शेतामध्ये जातो आणि शेतामध्ये गेल्यानंतर चंदन मेश्रामचा जावई आणि त्याची बायको हे दोघे शेतामध्ये त्याला आक्षेपार्ह अवस्थेमध्ये दिसतात. असे दिसल्यानंतर चंदन मेश्रामचं डोकं सणकतं आणि तो बाजूलाच पडलेली कुऱ्हाड उचलतो आणि दोघांवर हमला करतो. त्या हमल्यामध्ये चंदन मेश्रामची बायको जागीच ठार होते आणि संजू जो त्याचा जावई आहे तो गंभीर जखमी होतो आणि तो पळून जाण्यास सफल होतो. परंतु ही घटना कळताच गावकरी तिथे जमा होतात आणि पोलिसांना माहिती देतात. माहिती मिळाल्यानंतर पोलीस ताबडतोब तिथं हजर होतात आणि संजूला दवाखान्यात दाखल केलं जातं आणि चंदनच्या बायकोचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी दवाखान्यात पाठवला जातो. चंदन मेश्राम हा पळून जायच्या तयारीत असतो, परंतु पोलीस त्याला शिताफाने पकडतात. मित्रांनो, ही घटना सांगण्याचा उद्देश कोणाचंही मन दुखावणे किंवा कोणाचीही बदनामी करणे नसून फक्त समाजामध्ये ज्या काही वाईट घटना घडत आहेत त्यापासून तुम्हाला सतर्क करणे हा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया आपण अशाच नवीन कहाणीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.